S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. निवडणुकीत पैशांचा वापर होऊ नये यासाठी स्थायी सर्वेक्षण पथकाची नेमणूक निवडणूक आयोगानं केली आहे. संगमनेर तालुक्यातील खांडगाव फाट्यावर काल दुपारी एक कोटी रुपयांची रक्कम पकडली गेली. धाराशिव जिल्ह्यातील अजमेरा नामक व्यक्तीची एक कोटी रुपयांची रोकड खांडगाव फाट्यावर भरारी पथकानं पकडली होती. त्यानंतर ही एक कोटी रुपयांची रोकड शासनाच्या ट्रेझरीमध्ये जमा केली गेली आहे. त्यानंतर पुणे येथील इन्कम टॅक्सचे अधिकारी यांनी संगमनेरमध्ये येऊन या प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. जय साई कन्स्ट्रक्शनचे मालक, त्याचबरोबर संबंधित ज्या व्यक्ती ही रोकड घेऊन चारचाकी वाहनातून येत होत्या, या सर्वांची शहर पोलीस ठाण्यामध्ये चौकशी सुरू आहे. ही रक्कम कुठून आणली आणि कशासाठी आणली या प्रकरणी सर्वांचे जाबजबाब घेण्याचं काम सुरू आहे. निळवंडे कॅनॉलवर काम सुरू असून तिथं लेबर, पेट्रोल, डिझेल यासाठीही सुमारे एक कोटी रुपये घेऊन जात असल्याची माहिती पुढे येते. ज्या गाडीत ही रक्कम घेऊन जात होते ती गाडी एम एच पंचवीस एस अठ्ठ्याऐंशी एक्कावन्न ह्या चारचाकी वाहनालाही पोलीस ठाण्यामध्ये आणलं गेलंय. पुणे येथील इन्कम टॅक्स अधिकारी या प्रकरणाची चौकशी करतायत आणि त्यानंतरच ही रक्कम खरी कुणाची आहे याचा तपास होणार आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि फोर बी एच के फ्लॅट्स, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा.